Gharapuri बेटाचं नाव एलिफंटा कसं पडलं बरं? सोळाव्या शतकात जेव्हा मुंबई पोर्तुगीजांच्या ताब्यात होती तेव्हा घारापुरी बेटावरती पोर्तुगीज सैनिकांनी पाय ठेवला. तेव्हा किनाऱ्यावर उभ्या असलेल्या हत्तीच्या मोठ्या पुतळ्याला पाहून ते थक्क झाले. त्या पुतळ्याला पाहून त्यांनी या बेटाचं नाव एलिफंटा असं ठेवलं. पोर्तुगीज सैनिकांनी केवळ केव्ज आणि पुतळ्यांची तोडफोड केली नाही, तर तिथे असलेल्या शिल्पांवर नेमबाजीचा सराव देखील केला. तसंच गुहेमधील एक शिलालेख घेऊन गेले. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या काळात मराठ्यांनी हे बेट हस्तगत केलं, पण सतराशे चौऱ्याहत्तर मध्ये इंग्रजांनी आपलं प्रभुत्व प्रस्थापित केलं. इंग्रजांनी तर हत्तीच्या मोठ्या पुतळ्याचे तुकडे केले आणि इंग्लंडला नेण्याचा प्रयत्न केला. कालांतराने या पुतळ्याचे तुकडे मुंबईमध्ये जोडण्यात आले. सध्या हा पुतळा मुंबईच्या डॉक्टर भाऊदाजी लाड म्युझियममध्ये ठेवण्यात आला आहे. तुम्हाला माहिती असलेल्या आणि देशापासून वंचित असलेल्या शिल्पांचं नाव आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच इतिहासातील रंजक गोष्टी पाहण्यासाठी फॉलो करा the better India मराठीला.